चपाती बनवते, चपाती बनवते का पोळ्या बनवते? बोला. आई आमची बघा कशी पोळ्या बनवते. छान छान पोळ्या बनवायला घेतल्यात आम्ही आज. काय बोलतात माऊ पोळीला या?
काय बोलतो?
कोणती पोळी?
तेल पोळी.
ते पोळी करायला घेतले का? इकडं माऊचं भाजायचं काम चाललंय आणि इकडं सई पोळ्या लाटून देते आईसोबत. येतात सई तुला?
चिटकला काय परत? परत चिटकला.
घरी पोळ्या बनवताना असे फटके लागायचे बाबा.
का?
मग तेव्हा असं हे करून बनवायचं ना.
चुलीवर बनवायची काय? सईला येतात का?
सईला येते पोळी.
सईला येते पोळी बनवता बाबू? ए सया, आई बघ कशी पटापट पटापट लाटते बघ. आईसारखी लाट ना पिल्लू.
फुगले नाही बघ.
नाही बघली.
सई, असं का तोंड करते?
ती बघ कशी बघते.
काय झालं ग? लाट ना. काय झालं सई?
काय टेक्निक आहे मस्त.
तुला येते का बनवता? अशी कोणी बनवली चपाती? कोणी शिकवली तुला अशी बनवायला चपाती? तू तुझी शिकले का? हे बघ, मी तुला गोल गोल राऊंड राऊंड करून देते.
परत चिटकला? कसं काय चिटकला? हे घेते.
आई, परत चिकटला.
आता नाही चिटकणार बघ. आता बघ.